शर्ड मी जसं गवत काढल तसं खाते ती.
होय.
इतका वर्ष हिकडून हाणलं का हिकडं जायचे, हिकडून हाणलं का हिकडं जायचे, मग कसनी जायची. आता मी गवत काढाय बसले, बरोबर माझ्या मोहरच काढते ती, खाते ती गवत.
खाऊ दे ग, खाऊ दे, खाऊ दे.
मी खायला नको म्हणते, हे इकडं सगळं गवतच आहे. मी काढेल तिथंच त्यांना खायचं आहे.
होय. हराय काढायला तर ते.
हा, हे का आता कुठं काढायचं मी गावात? उशीर झालाय, घरी पण जायचं आहे. मळावनं मसरं आणायची.
माळावर ना?
मसरं आणायची ती अजून.
मसर लवकर घेऊन येत जा बरं का, नाही कुत्री येते ती माळावर.
त्याचं अजून घ्या कुत्रे नव, लय बेकार कुत्रे, ती डायरेक्ट झडपच घालते ती जनावरांच्या अंगावर. आता कुठलं काढू गावात मी?
पाऊस अगं डबल चालू झाला काय?
पड पड म्हणाव, किती पडायचं आहे तेवढा पड. या नुकसान झालंय असं बी न तसं बी, पड म्हणाव त्याला.
होय.
काय त्याला कळ नाही या. ये म्हणल्या येणार नाही, नाही म्हणल्या किती बी येतोय.
इकडं शेळ्या खायला चालू आहे बघा.
हे सगळं आमचं चिखलच आहे रानात बघा. मी वरण वरण कापून घेते गवत. म्हशीला आमच्या मस घरी आहे, तिला कापून घेते गवत. ही कळी कसली आली बागेला, पण काय नाही इलाज आहे आपला, आहे का नाही?
बरोबर आहे.
कळी बघून वाटतंय एप्रिल मारावं नको. तिसरी चौथी बारी आता.
कुठली शिळी गेली ग?
तिकडं येलेली ही एक आणि ती एक आहे.
होय.
एक एकच झाले दोन्हीला पण, बोकड एकीला झालं आणि एकीला पाड झाली. काय माळाला चरणात शर्ट नेली तरी त्यांना सवय मळ्यातल्या रानाची आणि मळ्यातल्या गवताची. ती काय मग चरणा ती, मग म्हणलं चिखलात ही काय चिखलातच खाते ती तशीच, पण हराळी आहे चांगली खायला बाग.
हराय खाते ती.
म्हणून खाते ती, म्हणूनच आणली ती या.
एक तास दीड तास ही हिंडवेल तर आहे ना, गच फुगते ती.
तास एक तास हिंडवली का गज फुगते ती. त्या संग आपलं म्हशीचं बी काम होतं या हिंडवायचं म्हशीला.
ठीक आहे, मग काशा वाळून गेल्या त्या सगळ्या.
म्हणूनच म्हणलं पावसाला ये किती यायचं आहे तेवढं काय आळबीन बळबी तर नुकसान केलंय आमचं. परत दुष्काळ पडल्यावर ये ये म्हणलं तर येणार नाही, पण आता लय त्याला जोर आलाय. किती पडून किती नको त्याला वाटायला लागली पावसाला.
पावसाचं काय कोणा हातात येत हवे?
आज बी तावतंय, येणार पाऊस आज बी.
हा.
आज तावतंय, पाऊस येणार आज. लाईटी नाही त्या घरात, प्यायला पाणी नाही, पण हे पाऊस लय ही घाणा करतो.
अहो कसलं दम करतंय ग, वारा पूर्ण बंद झालाय.
शर्टाला काय झालंय? माझ्याच मोर येऊन खाते ती. मी गवत काढायची का असेच बसू आता घरी? घरी काय नाही होय ग?
इतर शिळेल.
तर कुशाल माझ्या मोरात येऊन खाते या, दणकाच लावला छाट.
इकडे या, चिखलात पाय भरलं, चालली आता वर.
हा.
चिखलात बुट झाली पायाची त्यांच्या.
<laughs> बुट्ट तयार होती ती.
मग काय, चालली वर आता तिकडं.
ये, बोलो बोलो इकडं.
इकडे इकडे या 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 या, थोडं काढू द्या मला गावात आणि जाऊया मग घरी आपण. मशी पुरतं तर काढू दे.
होय होय.
रेडक राहिली तशीच. परत ह्याच्यानं मिशन मारा.
होय होय.
तिकडं बघा, मिशनीनं काढलं या. ही म्या ठेवलंय गवात, म्हणलं बशीला नाही होईल म्हणून ही ठेवायला लावलंय. ते शेरडानेच अर्धा अर्ध केलं आहे का चिकोला.
गावात बघितल्यावर गावात लय कोर वाटतंय म्हणजे असलं हिरवं.
लय.
हा.
लय, कारण उरकतं बी लय आणि एकसारखं गवत आहे ना, वेगळं नाही त्यात काय, त्यामुळे लय काढू वाटत. खायला तरी शरीर मसर.
तर
आणि खाल्ल्या शेंड.
खाती ती.
काय शेंड पाक खाल्लं. आता ते कापलेल्या गावतात खाया गेली.
<laughs>
काही इडी बिडी हे ते नुसतं. इकडे इकडे या, येईल एखादा लांडगा. माझ्यात लांडगा आलेत म्हणते ती.
कोण म्हटलं?
मला कोणतर म्हणलं घरी, कोणतरच म्हणलं मळ्यात लांडगा आलेत.
किती, दोन आहेत?
एक तर दिसला त्या ह्यांना कवितायला मग.
कधी?
परवा दिवशी. म्हणून मी तुमची वाट बघत होती, कवा येताय मग.
त्यावेळेस ती कुत्री घेऊन आलती है ना?
हा.
ती तू आली त्या होती का इथं?
म्हणून मी तुमची वाट बघत होती, कधी येताय, म्हणजे एकाला दोघं आलं म्हणजे बरं होतं. कुत्रं बी नाही. मी आली आणि ती मला वाड्यात आडवी आली, शर्ट घेऊन माघारी गेले.
होय.
हा.
डास लय झाल्यात.
काय माझं पाय बुडायला लागले, शर्ट बरोबर माघारी गेली. इकडं लय चिकूल आहे इकडं खाली.
चिक्कूल खाली इकडे जात आहे.
आमची मका तर पाण्यात पवती. काय
माणसं मका काढून करायला लागली, ती काय हलर वाजायला लागले.
ज्यांची माळाची रान आहे त्यांनी केली, आपले
आपली जरा मागास आहे ती जरा बरं झालं, नाहीतर अशी अपघात झाली असते आपल्या. तर दिवाळी झाल्यानंतर इथे काढायला.
पण काय नाही, मी पाण्यात आणि मी हातात.
पाणी आटली तोपर्यंत.
पाण्यातली तर वलतावर काढूच तर.
गोड गाणे आले ते.
पाऊस येईल.
हा.
घोडं आल्यावर म्हणते पाऊस येतो.
हत्ती नक्षत्र अजून संपलं नाही.
आहे का अजून हत्ती?
चालूच आहे.
पाड म्हणा भीती. भीती पाड म्हणा हत्तीला.
होय.
त्या इकडे जर काढती काय पा सगळं पाय बसते, कसं काढायचं गावात तर ती काढते.
हा.
ती काढते.
खाते ते का तसलं ते?
खाते.
फोन कोणाचा आला बघ बरं.
सकाळ धरून नाही आता बरं.
बघा मित्रांनो, हिला आला, हिच्या बहिणीचा फोन आलाय.
हा?
शिर्डी बघा, ही आयत्या गावताव खायला लागली. हा तर.
शर्ट आले घेऊन मळ्यात आणि गवत काढते म्हशीला, आता घरी जायचं म्हणून. तर शर्ट बघ की मी जसं काढत तसं त्यांना खायचं आहे. आयतं गवत बी खाते ती आणि मी काढाय बसली का माया मोरे येऊन खाते. हा, पाऊस आहे तिकडं होता का? दमच नाही पावसाला, बोलवल्यावर येतोय रोज. काय खाते तू? आम्हाला तर ते की पेरू थोडं पाठवून. होय, ह्यांना पाठवते की देशील का पेरू आणायला खासा? तर म्हणते मुलकाच पिकल्यात, मग पिशवी भरून तर दे दिल्यासारखं. होय, बारकं बारकं असं आम्ही कुठं म्हणतोय मोठंच पाहिजे तर खायला, बारकच दे पण दे. मारली ती
बघा, हिनं चालू केले आता फोनवर बोलायला आणि इकडे शिरड हिंडते ती.
काय मग बरे, मी तुझ्याच फोनची वाट बघत होती, बॅलन्स नाही माझ्या मोबाईलमध्ये.
निवांत खाते शिरड. बघ, तुमच्याकडे पाऊस चालू झाला आहे बघा, सांगा कमेंटमध्ये करून, लाईक करा.
आलत पण मी नव्हती घरी.
आमच्या चॅनलला शेअर करा. का आम्ही नुसतं शेतीविषयी माहिती असेल ती सांगतो, शेती का आपलं घडतंय त्याच पद्धतीने आम्ही तुम्हाला आहे ना सांगतो.
काय त्यांचं सांगते ते आपल्याला. हा, त्यांचं त्यांना बाकी.
किती फोनवर बोलते आहे?
अहो बोलू दे की. हे म्हणते तर किती फोनवर बोलते, आता तर आलाय फोन तर किती तर किती बोलते फोनवर म्हणते. <laughs> बघ की तर, एक तर बॅलन्स नाही मोबाईल मध्ये, फोन करावं म्हणलं तरी बॅलन्स नाही.
आता बोल आता फोनवर. तोपर्यंत आहे मित्रांनो, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार. का तुला का बोलायचं आहे?
हा, हे बहीण म्हणते व्हिडिओ मध्ये दिसते की बरी वाईट.